नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पेशी रचना आणि सूक्ष्मजीव या पाठावरील स्वाध्यायाची माहिती घेणार आहोत. प्रश्न पहिला, खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. प्रश्न अ, पेशी म्हणजे काय? सर्व सजीवांच्या रचनात्मक व कार्यात्मक अशा मूलभूत घटकास पेशी असे म्हणतात. प्रश्न आ, पेशींमधील विविध अंगके कोणती आहेत? केंद्रक, आंतरद्रव्य जालिका, गॉल्जीपिंड, लयकारिका, रिक्तिका, तंतुकणिका व लवके ही पेशींमधील विविध अंगके आहेत. प्रश्न ई, सूक्ष्मजीव म्हणजे काय? पृथ्वी तलावरील असंख्य सजीवांपैकी जे सजीव आपल्या डोळ्यांनी सहज दिसत नाहीत ते पाहण्यासाठी सूक्ष्मदर्शकाचा वापर केला जातो. अशा सजीवांना सूक्ष्मजीव असे म्हणतात. प्रश्न ई, सूक्ष्मजीवांचे विविध प्रकार कोणते? आकार व जीवन प्रक्रियेनुसार सूक्ष्मजीवांचे शैवाल, कवके, आदिजीव, जीवाणू, विषाणू असे प्रकार पडतात. प्रश्न दुसरा, रिकाम्या जागी योग्य शब्द लिहा. प्रश्न अ, हरितलवक हे अंगक फक्त वनस्पती पेशीतच असते. प्रश्न आ, सूक्ष्मजीवांमुळे कचऱ्याचे खतामध्ये रूपांतर होते. प्रश्न ई, पेशीमध्ये हरितलवकामुळे प्रकाश संश्लेषण होते. प्रश्न ई, सूक्ष्मजीवांच्या अभ्यासासाठी इलेक्ट्रॉन सूक्ष्मदर्शकाचा वापर करावा लागतो. प्रश्न तिसरा, आमच्यातील फरक काय आहे? प्रश्न अ, वनस्पती पेशी व प्राणी पेशी. वनस्पती पेशी, प्राणी पेशी. 1, पेशी भित्तिका फक्त वनस्पती पेशींमध्येच आढळतात, तर पेशी भित्तिका प्राणी पेशींमध्ये आढळत नाहीत. 2, वनस्पती पेशींमध्ये हरितलवके असतात, तर प्राणी पेशींमध्ये हरितलवके नसतात. 3, वनस्पती पेशींमध्ये एकच मोठी रिक्तिका असते, तर प्राणी पेशींमधील रिक्तिका आकाराने छोट्या असतात.
4. वनस्पती पेशींमध्ये हरित लवके प्रकाश संश्लेषणाचे कार्य करतात, तर हरित लवके नसल्याने प्राणी पेशी प्रकाश संश्लेषण करू शकत नाहीत. प्रश्न आ. आदिकेंद्रकी पेशी व दृश्य केंद्रकी पेशी. आदिकेंद्रकी पेशी, दृश्य केंद्रकी पेशी. 1. आदिकेंद्रकी पेशीत पटलापासून तयार झालेली अंगके आढळत नाहीत, तर दृश्य केंद्रकी पेशीत पटलापासून तयार झालेली अंगके आढळतात. 2. आदिकेंद्रकी पेशीत स्वतंत्र पेशीभित्तिका नसते, तर दृश्य केंद्रकी पेशीत स्वतंत्र पेशीभित्तिका असते. 3. आदिकेंद्रकी पेशींमध्ये लहान आकारांच्या रिक्तिका आढळतात, तर दृश्य केंद्रकी पेशींमध्ये मोठ्या आकारांच्या रिक्तिका आढळतात. 4. आदिकेंद्रकी पेशींमध्ये सुस्पष्ट केंद्रक नसते, तर दृश्य केंद्रकी पेशींमध्ये सुस्पष्ट केंद्रक असते. प्रश्न चौथा. वनस्पती पेशी व प्राणी पेशी यांच्या आकृत्या काढून त्यांचे वर्णन तुमच्या शब्दात लिहा. वनस्पती पेशी. 1. वनस्पती पेशींच्या भोवती स्वतंत्र पेशीभित्तिका असते, त्यामुळे त्यांना विशिष्ट आकार प्राप्त होतो. 2. वनस्पती पेशींमध्ये एकच मोठी रिक्तिका असते. 3. वनस्पती पेशीमध्ये हरितलवके असतात. वनस्पती पेशींमधील हरितलवके प्रकाश संश्लेषणाचे कार्य करतात. 4. वनस्पती पेशींमध्ये केंद्रक, आंतरद्रव्य जालिका, रायबोझोम, गॉल्जीपिंड, तंतुकणिका आढळून येतात. प्राणीपेशी. प्राणीपेशीमध्ये पेशीपटलाभोवती आवरण नसते. 2. प्राणीपेशींमधील रिक्तिका आकाराने लहान असतात. 3. प्राणीपेशीमध्ये लयकारिका असते. 4. तसेच या पेशीमध्ये हरितद्रव्य नसते.
प्रश्न पाचवा, सूक्ष्मजीवांची उपयुक्तता व हानिकारकता स्पष्ट करा. सूक्ष्मजीवांची उपयुक्तता. सूक्ष्मजीवांची उपयुक्तता खालीलप्रमाणे आहे. 1. सूक्ष्मजीव कचऱ्याचे व सांडपाण्यातील कार्बनी पदार्थाचे विघटन करतात. त्यामुळे कचऱ्याचे उत्कृष्ट खतात रूपांतर होते व परिसराची स्वच्छताही राखली जाते. 2. सूक्ष्मजीव हवेतील नायट्रोजनचे स्थिरीकरण करतात. त्यामुळे जमिनीची सुपीकता वाढते. 3. ताक, लोणी, चीज व इतर दुग्धजन्य पदार्थांची निर्मिती करण्यास सूक्ष्मजीव उपयुक्त आहेत. 4. विशिष्ट जातींच्या सूक्ष्मजीवांपासून प्रतिजैविके बनवली जातात. 5. सूक्ष्मजीवांच्या मदतीने रोगप्रतिकारक क्षमता वाढवणारी लस तयार करतात. 6. कातडी कमावणे, गायपातापासून धागे मिळवणे ह्या प्रक्रियांमध्येही सूक्ष्मजीवांचा उपयोग करून घेतला जातो. 7. सूक्ष्मजीवांच्या मदतीने समुद्रात तेल गळतीमुळे आलेला तेलाचा तवंग काढून पाणी स्वच्छ केले जाते. 8. बायोगॅस संयंत्राच्या माध्यमातून सूक्ष्मजीवांच्या मदतीने जैववायू व खत निर्मिती केली जाते. सूक्ष्मजीवांची हानिकारकता खालीलप्रमाणे आहे. 1. काही सूक्ष्मजीव अन्नात विषारी पदार्थ मिसळतात. त्यामुळे अन्न दूषित होते. दूषित अन्नाचे सेवन केल्यास आपल्याला उलट्या व जुलाब होतात. 2. जलाशयाजवळील अस्वच्छता व सांडपाण्याशी संपर्क येऊन दूषित झालेल्या पाण्यात तसेच शिळ्या उघड्यावरील माशा बसलेल्या अन्नात सूक्ष्मजीव असतात. असे दूषित अन्न सेवन केल्यास आमांश, टायफॉईड, कॉलरा, कावीळ, गॅस्ट्रो असे अन्ननलिकेचे रोग होतात. 3. श्वसन मार्गाचे रोग झालेल्या व्यक्तीच्या खोकण्यातून व शिंकण्यातून त्या रोगाचे सूक्ष्मजीव हवेत मिसळतात. श्वासावाटे निरोगी व्यक्तीच्या श्वसन मार्गात जाऊन सर्दी, खोकला, घटसर्प, निमोनिया, क्षय असे रोग होऊ शकतात.
4. कचऱ्याचे ढीग, गटारे, साठलेले पाणी या ठिकाणी डासांची पैदास वाढते. डासांच्या माद्यांच्या दंशातून हिवताप, डेंग्यू, हत्तीरोग, पीतज्वर, चिकनगुनिया, झिका ताप इत्यादी रोगांना कारणीभूत सूक्ष्मजीव मानवी शरीरात प्रवेश करू शकतात. त्यामुळे माणसाला हानी पोहोचते. प्रश्न सहावा, कारणे लिहा. प्रश्न अ, महापूर, अतिवृष्टी या काळात रोग प्रसार होतो. कारण 1. महापूर, अतिवृष्टी यांमुळे वाहून आलेले प्राणी, झाडे, केरकचरा कुजतो. या कुजलेल्या कचऱ्यामुळे सूक्ष्मजीवांची वाढ होते. 2. या सूक्ष्मजीवांमुळे मनुष्याला कॉलरा, गॅस्ट्रो यांसारखे रोग होतात. तसेच महामारी, साथीचे रोग या रोगांचा प्रसार होतो. म्हणून महापूर, अतिवृष्टी या काळात रोग प्रसार होतो. प्रश्न आ, शिळे अन्न खाल्ल्याने विषबाधा होण्याची शक्यता असते. कारण 1. शिळ्या अन्नावर काही सूक्ष्मजीव असतात. हे सूक्ष्मजीव स्वतःचे पोषण करताना अँटेरोटॉक्झिन सारखे विषारी पदार्थ या अन्नात मिसळतात. 2. या पदार्थांनी अन्न दूषित होते. या दूषित अन्नाचे सेवन केल्यास आमांश, टायफॉईड, कॉलरा, कावीळ, गॅस्ट्रो असे अन्ननलिकेचे रोग होतात. म्हणून शिळे अन्न खाल्ल्याने विषबाधा होण्याची शक्यता असते. प्रश्न ई, जमीन मशागतीमध्ये माती खाली वर करतात. कारण 1. जमीन मशागतीमध्ये जमिनीचा वरचा थर खाली जातो आणि खालचा थर वर येतो. यामुळे जमीन भुसभुशीत होऊन तण काढून टाकणे सोपे होते. पूर्वी घेतलेल्या पिकांचे धसकटे आणि मुळ्या मोकळ्या होतात. त्या वेचून काढल्यानंतर जमीन सपाट केली जाते. ही जमीन पेरण्यायोग्य होते. 2. माती मोकळी झाल्याने तिच्यातील कीटक आणि जंतू उघडे पडतात आणि उन्हामुळे मरून जातात. तसेच मातीमध्ये हवा खेळती राहून ती जमिनीत खोलवर जाते. त्यामुळे वनस्पतीचे श्वसन चांगले होऊन मुळे जोमाने वाढतात आणि खोलवर जातात.
3. पावसाचे किंवा ओलिताचे पाणी वाहून न जाता मोकळ्या झालेल्या जमिनीत मुरते, म्हणून जमीन मशागतीमध्ये माती खालीवर करतात. प्रश्न ई. बुरशी ओलसर जागी चटकन वाढते. कारण 1. ओलसर जागी दमट हवामान असते. अशा दमट हवामानात बुरशीला पोषक वातावरण मिळते. 2. या पोषक व अनुकूल वातावरणात बुरशीची वाढ झपाट्याने होते, म्हणून बुरशी ओलसर जागी चटकन वाढते. प्रश्न उ. घराघरांमध्ये शीतकपाटांचा वापर करतात. कारण 1. सूक्ष्मजीवांची वाढ तापमानावर अवलंबून असते. कमी तापमानात साठवण केल्यास पदार्थ चांगले टिकतात. 2. थंड जागी पालेभाज्या जास्त वेळ ताज्या राहू शकतात. पालेभाज्या, फळे, शिजवलेले अन्न टिकवण्यासाठी ते कमी तापमानामध्ये साठवणे आवश्यक असते. 3. शीतकपाटांमध्ये 5 अंश सेल्सिअसच्या तापमानाला सूक्ष्मजीवांची वाढ खुंटते आणि अन्नपदार्थ सुरक्षित राहतात, म्हणून घराघरांमध्ये शीतकपाटांचा वापर करतात. प्रश्न ऊ. पाव तयार करताना फुगतो. कारण 1. सूक्ष्मजीवांच्या क्रियेमुळे काही कार्बनी पदार्थांचे दुसऱ्या कार्बनी पदार्थात रूपांतर होते. ही रासायनिक क्रिया म्हणजे किण्वन होय. 2. पाव तयार करताना त्या पिठात किण्वनाची प्रक्रिया केली जाते. 3. या प्रक्रियेत उष्णता निर्माण होऊन कार्बन डायऑक्साईड व इतर वायू तयार होतात. हे वायू पदार्थाचे आकारमान वाढवतात. हे वायू बाहेर पडताना पदार्थ फसफसतात, म्हणून पाव तयार करताना फुगतो. प्रश्न ए. दुभत्या जनावरांना आंबोन देण्यापूर्वी ती भिजवून ठेवतात. कारण 1. गळिताच्या धान्यातून तेल काढण्यानंतर उरलेले पेंड, धान्याचे भरड, गूळ यांचे मिश्रण आंबवून आंबोन तयार केले जाते. 2. भिजवून ठेवलेल्या आंबोनमध्ये प्रथिने आणि मेदाचे प्रमाण अधिक असते. त्याचा खुराक म्हणून वापर केल्यामुळे दूध सकस आणि अधिक मिळते. 3. तसेच हे आंबोन भिजवून ठेवल्यामुळे या अन्नपदार्थाची पौष्टिकता अधिक वाढते. त्यामुळे दुभत्या जनावरांना आंबोन देण्यापूर्वी ती भिजवून ठेवतात.
प्रश्न सातवा, साधा व संयुक्त सूक्ष्मदर्शक तुम्ही कशासाठी वापराल, कसा ते सविस्तर लिहा. साधा सूक्ष्मदर्शक ज्या गोष्टी सूक्ष्म आहेत त्या पाहण्यासाठी वापरू, तर संयुक्त सूक्ष्मदर्शक आम्ही पेशी निरीक्षण व पेशी अभ्यासासाठी वापरू, कारण पेशी अत्यंत सूक्ष्म असतात. नुसत्या उघड्या डोळ्यांनी त्या आपल्याला दिसत नाहीत. पेशींच्या आकारमानांचे मोजमाप मायक्रोमीटर आणि नॅनोमीटर या एककांचा वापर करून केले जाते. संयुक्त सूक्ष्मदर्शकाचा वापर पुढीलप्रमाणे करता येईल. 1. कांद्याची एक फोड घेऊन त्याच्या खोलगट भागात असणारा पातळ पापुद्रा चिमट्याने अलगद वेगळा करा व तो काचपट्टीवर घ्या. त्यावर पाण्याचा थेंब टाका. हे करताना पापुद्र्यास घडी पडणार नाही याची काळजी घ्या. 2. यावर आयोडीनच्या इओसिनच्या विरळ द्रावणाचा एक थेंब टाका व सूक्ष्मदर्शकाच्या 10x भिंगाखाली निरीक्षण करा. याप्रमाणे कृती करून वनस्पतींच्या विविध भागांवरील पेशींचे जसे पाने, खोडाची साल, मुलाग्रे इत्यादींचे निरीक्षण करता येईल. साध्या सूक्ष्मदर्शकाचा वापर. साध्या सूक्ष्मदर्शकाचा वापर घड्याळ दुरुस्त करण्यासाठी तसेच मौल्यवान खड्यांचे निरीक्षण करण्यासाठी करता येतो.